मराठा समाजाचा आरक्षणचा तिढा हा सुटला असून मराठा समाजाला अ, आरक्षण मिळालं आहे. जरांगे पाटलाचा जो मराठा मोर्चाचा आंदोलन आहे तो यशस्वी झाला आहे. त्याला ahmednagarचा हा जो मदरसा आहे, जामिया मोहम्मदिया इशातुल उलूम बाराबाभळी, हा ऐतिहासिक साक्षीदार आहेत. या ऐतिहासिक लढ्यात, मराठ्याच्या लढ्यात मुसलमानसुद्धा त्यांच्याबरोबर होतो होता आणि म लहान भावाप्रमा प्रमाणे त्यांना प्रत्येक वेळेस साथ दिली आहे. जरांगे पाटलांनी स्वतः इथं अशा आम्हाला मुस्लिम समाजाला आश्वासन दिले आहे दिले होते का मुस्लिम आणि धनगर समाजाचा सुद्धा मी आरक्षणाचा विषय मांडणार आहेत. तर आमची जरांगे पाटलाला एकच निवेदन आहे का त्यांनी जसा मरा मराठा आंदोलन आंदोलन यशस्वी करून दाखवलं आहे, तसाच मुस्लिम आणि धनगर समाजाचा आ- आ- जे आरक्षणसुद्धा यशस्वी करून दाखवावं. आणि याच्या आमच्यासोबत ओबीसी बांध बांधवसुद्धा आहेत. त्याच्यामुळं ह्या या जल्लोषात ओबीसी बांधव, मुस्लिम आणि मराठा सर्व मिळून ह्या हा ज- आज आज आम्ही इथं जल्लोष केला आहे. फटाकडे वाटले, अ, फटाकडे वाजवले आहे आणि अ, पेढेसुद्धा वाटले आहेत. जरांगे जरांगे पाटील साहेबांनी जसे म-, म-, मराठा समाजाला आरक्षण मिळून मिळवून दिले आहे, तसेच मुस्लिम आणि धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळवून द्यावे हीच विनंती.